आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
वर्षी महिला संरक्षणासाठी धडे मिळावे म्हणून आंदोलनाची सुरुवात केलेली होती. त्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उत्तमराव शिवाजीराव पवार साहेबांनी गेल्या वर्षीपासून ही मोहीम राबवलेली आहे. गेल्या महिन्यात 25/7/2024ला सोलापूर ऑफिससमोर म्हणजे कलेक्टर ऑफिससमोर आम्ही याच्या संदर्भात एक आंदोलन केलेलं होतं. आज त्याची जनजागृती किंवा समाजाला एक संदेश देण्यासाठी की महिलांना आत्मसंरक्षण धड्याची गरज काय आहे. सध्या परिस्थिती इतकी बेकार आहे की मुलींना कुठेही सुरक्षित फील होत नाही. त्याच्यासाठी शासनाने आत्मसंरक्षण धडे दिले पाहिजे. मुलींना सक्षम करण्यासाठी काही शारीरिक शिक्षणात कराटेचे तास असतील, दुसरे कुठले क्लासेस असतील, वेपन्स ट्रेनिंग असेल, अशा गोष्टी कराव्या ही आमच्या संघटनेकडून प्रमुख मागणी आहे.
धडे मिळावे या संदर्भात आमचं निवेदन होतं. गेल्या 25/7/2024ला सोलापूर इथे आम्ही निवेदन कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं असता, पण आजतागायत त्या निवेदनाचे काहीही त्याचं झालं, त्याच्या मागचं रिझन झालं नाही आहे. म्हणून आम्ही आणि आत्ता जे होणारे कोलकातामध्ये झालेलं आहे आणि बदलापूर येथे झालेल्या मुलीवर अत्याचार अन्याय झाले आहे, त्या अनुषंगाने आमची संघटना एक आंदोलन छेडत आहे, निषेध करीत आहे या गोष्टीचा. म्हणून ह्या मुलींना शालेय पाठ्यपुस्तकात जर सक्ती केली किंवा अभ्यासक्रमात ते घेतलं तर मुली ह्या सुरुवातीपासूनच सक्षम होतील. मुलींना व्यवस्थित सगळं शिक्षण वगैरे दिलं तर पाठ्यपुस्तकात, वह्या पुस्तकात जर दिलं तर मुली स्वतःच्या पायावरती उभा आणि स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकतात. तर आमची एवढी मागणी आहे की संघटनेची की मुलींना पाठ्यपुस्तकात जसे की आपण शारीरिक शिक्षण झालं, खेळ झालं ते घेतोय, पण पुस्तकाद्वारे जर घेतलं तर आपण आपली मुलगी आणि ती स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचं रक्षण स्वतः करू शकते. त्या अनुषंगानं आमची संघटना कार्यरत करते. जर ह्याच्यावर शासनाने काही उपाय केला नाही किंवा उपाय.